श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. हा श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे हे मी सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाला माहिती आहे की श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे आणि प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व असल्या कारणाने त्या प्रत्येक दिवसाला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची सेवा ही करायचीच आहे. तो दिवस परत येणार नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार, तोपर्यंत आपल्याला थांबणंही शक्य नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक दिवशी होता होईल तितकी सेवा या श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. आणि या सेवा करून आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जे काही आहे, इच्छा असो, जे काही स्वप्न आहे ती पूर्ण करून आपल्याला घ्यायची आहेत. त्यासाठी आपल्याला भगवंताची सेवाही करणं तितकंच गरजेचं आहे. श्रावण मास या महिन्यामध्ये सर्व काही सुचिरभूत असतं, सर्व काही वातावरणसुद्धा मंगलमय असतं, शांतमय असतं. म्हणून या वेळेस आपण जी काही सेवा करतो त्यावेळेस ती सफल होते. त्याचप्रमाणे जे काही महादेवांचं शिवतत्व आहे हे पृथ्वी तलावरती जागृत असतं, म्हणून श्रावण महिन्याला अतिशय असं महत्त्व आहे. ज्यांना उपवास करणं शक्य आहे ते उपवास करतात, ज्यांना शक्य नाही ते नाही करत, पण काही हरकत नाही. सेवा करायला, तोडगे करायला, उपाय करायला काही लागत नाही. फक्त मन शुद्ध असणं तितकं गरजेचं असतं. मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकं गरजेचं असतं. हे जर फक्त मनामध्ये जरी असेल तरीही तुमची सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचते. नामस्मरण सगळ्यात पहिली जर सेवा जर म्हटली तर नामस्मरण. नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही कंटिन्यू देवासमोर बसून किंवा मंदिरामध्ये जाऊन नामस्मरण करा असं नाही. तुम्ही उठता बसता, झोपताना, प्रवासामध्ये, स्वयंपाक करताना, काम करताना जरी मनातल्या मनात नामस्मरण जरी केलं तरीही ते भगवंतापर्यंत पोहोचतं. कारण आपलं अंतःकरण तेवढं शुद्ध पाहिजे. जर आपलं मन, आपलं अंतःकरण जर शुद्ध असेल तर फक्त डोळे झाकून जरी देवाचं नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ महाराज जरी म्हटलं किंवा हर हर महादेव जरी म्हटलं किंवा गणपती बाप्पा मोरया जरी म्हटलं तरीही ते त्या देवते देवतांपर्यंत पोहोचतं. तुम्ही ज्या कोणत्या देवतांना मानता त्या देवतांचं नामस्मरण तर करा. त्याचप्रमाणे आपण आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये महादेवत, आपले जे महादेव आहे, त्याचप्रमाणे आपले जे कुलदैवत आहे, जी कुलदेवी आहे, सर्वांचं षोडोपचार पूजे षोडोपचारपणे पूजा विधी वगैरे जे काय ते सर्व काही करायचं आहे. त्याचप्रमाणे शिवलीला अमृत ग्रंथ याला किती महत्त्व आहे हे सर्वांना माहिती आहे. जीवन जगायचं कसं हे शिवलीला अमृत ग्रंथ शिकवतो. जीवनामध्ये आपल्याला हा जन्म का आहे हे सुद्धा शिवलीला अमृत ग्रंथ सांगतं. पुढच्या जन्मी आपण आता वर्तन कसं करावं जेणेकरून आपला पुढचा जन्म व्यवस्थित होईल हे सुद्धा शिवलीला अमृत ग्रंथ सांगतं. त्याचप्रमाणे आपला पूर्वजन्म काय होता याची सुद्धा थोडीफार प्रचिती आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथातून येते.
भूतकाळ जाऊ द्या हो, पण वर्तमान जो काही आहे तो वर्तमान जर आपल्याला सुधरवायचा असेल आणि वर्तमान सुधरून जर आपल्याला भविष्यकाळ जर उज्ज्वल करायचा असेल तर या ग्रंथांची माहिती करून घेणं, एक हे ग्रंथ वाचणं, याचं पठण करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्रसुद्धा आपलं आहे. गुरुचरित्रामध्ये सुद्धा खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. या श्रावण महिन्यामध्ये ज्यांना होता होईल त्यांनी एक तरी पारायण गुरुचरित्र, शिवलीला अमृत ग्रंथ याचं कराच करा, कारण या दोन्हीतून सुद्धा आपला जन्म हा या कुळात का आहे, आपला जन्म पुढच्या कुळामध्ये चांगल्या कुळात होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपल्याला दीर्घायुष्य लाभण्यासाठी आपले मुलं मुलं बाळं असतील, आपले म्हणजे तुमचे मिस्टर असतील, तुमची मिसेस असेल, तुमचे आई वडील असेल, यांची कितपत सेवा केली पाहिजे किंवा यांना चांगलं आयुर्योग्य लाभावं, त्यांना चांगलं नोकरी, धंदा, बिझनेस जे काही आहे त्यामध्ये यश निर यश मिळावं, तुमचं घर सुखासमाधान आनंदात राहावं, यासाठी काय वर्तन केलं पाहिजे, आपण काय वागलो पाहिजे किंवा काय कसं हे केलं पाहिजे, काय सेवा केली पाहिजे, हे सर्व जे काही ज्ञान आहे हे सर्व शिवलीला अमृत ग्रंथ आणि गुरुचरित्रामध्ये भरभरून दिलं आहे. त्याचप्रमाणे सर्वांना माहिती आहेच भगवद्गीता. भगवद्गीतेमध्ये सुद्धा जीवनाचा पूर्ण सार आहे, पण प्रत्येकाला भगवद्गीता वाचणं शक्य होत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी वाचलं तर उत्तमच, ज्यांना नाही शक्य त्यांनी संक्षिप्त <clears throat> संक्षिप्त भागवत ग्रंथ आहे त्याचं जरी पठण केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपलं श स्वामी सारामृत जे आहे त्यामध्ये सुद्धा जीवनाचे सार दिलेले आहेत, तर ते सुद्धा नाही तुम्हाला शक्य ना गुरुचरित्र वगैरे नाही शक्य, तुम्हाला बसणं शक्य नाही, तर श हे आपलं जे स्वामी सारामृत आहे त्याचे तीन तीन अध्याय का होईना रोजचं पठण करायला सुरुवात करा. खूप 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 ताकद आहे, म्हणजे खूप ताकद आहे. स्व अनुभव आहेत. कधीतरी मी नक्की तुमच्यापर्यंत माझे अनुभव, स्वतःचे अनुभव शेअर करेन, परंतु आत्ता ती वेळ, तो काळ आलेला नाही. जेव्हा स्वामी सांगेल, संकेत देईल त्यावेळेस नक्कीच ते तुमच्याबरोबर शेअर होतील. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण जेवढी सेवा करू तेवढा मेवा आपल्याला स्वामी आई देतेच देते. म्हणजे तुम्हाला पहा, जे शक्य आहे, ज्या देवाची सेवा करणं शक्य आहे ते तुम्ही करा. असं नाही की तुम्हाला मंदिरातच गेलं पाहिजे, मंदिरात जाऊनच सेवा केली पाहिजे, असं काहीही नसतं. मनामध्ये देव, मनामध्ये भाव, मन निर्मळ, मन स्वच्छ असेल, कुणाचंही वाईट न चिंतणं, हे सर्व काही जर असेल ना तर तुम्ही घरात बसून जरी सेवा केली, अगदी तुम्ही गाडीत बसून जरी सेवा केली ना तरीही त्याचं फळ मिळतं. स्वतःचे अनुभव आहेत. तुम्ही कुठेही सेवा करा, कुठेही सेवा करा, फक्त मनामध्ये भाव धरा, त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळतच मिळतं. हे झालं, ही ही एक सेवा आहे, हे एक उपाय जरी म्हटलं तरीही चालेल. पहा, तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त पारायण जर केली, शिवला शिवलीला अमृत ग्रंथाचं संकल्पयुक्त पारायण करा किंवा गुरुचरित्राचं संकल्पयुक्त पारायण करा, तुम्ही संकल्प केलेला स्वामी पूर्ण करून घेते, सेवा तुमच्याकडनं करून घेते. भले तुम्ही पहा कितीही टाळाटाळ करा, कितीही म्हणा की मला करायचे करायचे करायचे, पण जोपर्यंत तुम्ही तिथं बसत नाही, तिथं बसून नतमस्तक होत नाही, जोपर्यंत तुम्ही त्यांना विनवणी करत नाही की देवा स्वामी आई माझ्याकडनं ही सेवा करून घे, भोलेनाथ माझ्याकडनं ही सेवा करून घे, त्यावेळेस तिथे आपल्याला बुद्धी देतात आणि आपण तेवढं कॅपेबल आपल्याला बनवतात की आपण ती सेवा करू शकू. म्हणजे सांगण्याचं असं की मन शुद्ध ठेवा, वाच्यता छान ठेवा, कारण कसं आहे आपल्या जिभेवरती सरस्वती माता वसलेली आहे. प्रत्येक सेकंदाला छत्तीस वेळा ती तथास्तु म्हणते. म्हणून कधीही कुणालाही काही वक्तव्य करताना, काही बोलताना एक नाही मी तर म्हणा हजार वेळा विचार करा. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपण बोलतो तर त्या खड्ड्यामध्ये दुसरा पडेल न पडेल त्याचे कर्म त्याचे प्रारब्ध ते त्याच्याजवळ, परंतु आपण निश्चित त्यामध्ये जाऊन पडतो. कारण कसं असतं, आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणते. म्हणून प्रत्येकाविषयी चांगलाच विचार करा, भलेही तो आपला शत्रू का असेना, भलेही तो आपला कोणी वाईट करणारा वाईट चितणारा का असेना, पण नाही, आपल्याला त्याच्याविषयी चांगलंच बोलायचं आहे. बाकी सर्व पाहून घ्यायला आपली स्वामी आहेच, हे खूप महत्त्वाचं आहे. हे झालं. अजून उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता जी सेवा सांगितली ही नित्य सेवेमध्ये जरी तुम्ही अवलंब केला तरी चालेल. गुरुचरित्राचं पारायण आपल्याला गुरुवारी चार नैवेद्य करायचे असतात, एक गाईला आणि म्हणजे गाईला आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे तीन कुत कुत्रे श्वान जे असतात त्यांना जरी आपण दिला तरीही चालतं, किंवा तुमच्या जवळपास कुठे नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये जरी तुम्ही ठेवून आलात, पशुपक्ष्यांना जरी ठेवलात तरीही चालतो. फक्त मनोभावे चार नैवेद्य किंवा पाच नैवेद्य, नैवेद्य म्हणण्यापेक्षा छोटे छोटे जे आपण नैवेद्य एवढी जी चपाती करतो तशी चपाती तुम्हाला बिना तेलाचे बनवायचे आहे आणि ते तुम्हाला गाईला आणि कुत्र्यांना ठेवायचे आहे. ही गुरुचरित्राची सुरुवात आहे. म्हणजे गुरुवारी तुम्हाला हे करायचं आणि शुक्रवार शुक्रवारपासून तुम्हाला गुरुचरित्राची सुरुवात करायची. गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे पहिल्या पेजवरतीच की कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे सर्व दिलेलं आहे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक एक जपमाळ गायत्री मंत्राची घेतली जाते, एक जपमाळ श्री स्वामी समर्थ महाराज, श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची एक जपमाळ घेतली जाते. आणि त्यानंतर ना रोज सात दिवस तुम्हाला जितके अध्याय सांगितलेले आहेत तितके अध्याय वाचायचे असतात. गुरुचरित्राचे जे नियम आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करणं पण खूप गरजेचं असतं. आता त्याचे नियमसुद्धा गुरुचरित्रामध्ये दिलेले आहेत. मी जर सांगायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, खूप सारी माहिती सांगायची आहे म्हणून पटपट सांगते. तर हे झालं गुरुचरित्राचं. शेवटच्या दिवशी जो सातवा दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे. सांगता करताना तुम्हाला काय करायचं आहे, भाजी भाकरीचा भोळ्या मनाने भाजी भाकरीचा नैवेद्य जरी केलात तरी स्वामी मान्य करते.
काही हरकत नाही. एखादी जोडी भेटली तर जोडी जेवू घाला किंवा एखादे ब्राह्मण जर तुम्हाला भेटले, एखादे साधू संत भेटले तर त्यांना जरी तुम्ही पोशाख दिला, खाऊ जरी घातलं तरी चालेल. नाही शक्य तुमच्याच्याने तर एक अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही ते पैसे एखाद्या <coughs> सॉरी एखाद्या स्वामी केंद्रामध्ये जाऊन दानपेटीमध्ये जरी टाकले तरीही चालतं. खूप उत्तम आहे. गुरुचरित्राची सेवा खूप उत्तम आहे. हे झालं शिवलीला अमृत ग्रंथ. शिवलीला अमृत ग्रंथाचे काही जास्त नियम नाही, काही नाही, काही नाही. फक्त कसं आहे माहिती आहे का, एक सांगायचं जर तात्पर्य झालं, मी जे मानते, मी जे पाळते ते मी तुम्हाला सांगते. परान्न टाळावं, कारण कसं असतं, श्रावण महिना असतो, श्रावण महिन्यामध्ये आपण सेवा करत असतो, म्हणून होता होईल तेवढं परान्न टाळण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, आपण आपल्या घरामध्ये सुचिरभूत होऊन सेवा वगैरे करतो, पण दुसऱ्याच्या घरी काही म्हणजे पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ असेल, हे आपल्याला माहिती नसतं. त्या बिचाऱ्यांच्याही मनीधनी काही नसतं, पण ते पातक आपल्यालाही लागतं, समोरच्या व्यक्तीलाही लागतं. म्हणून परान्न शक्यतो टाळा, हेच महत्त्वाचं आहे. त्यानंतर ना दुसरी गोष्ट म्हणजे बाकी काही नियम नाही हो, साधे सोपे दोन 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 तीन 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 अध्यायच आहेत, जास्त अध्याय नाही शिव शिवलीला अमृत ग्रंथाचे. संस्कृतमध्ये आहे म्हणून थोडंसं हार्ड जातं वाचायला. पहिल्या वेळेत वा वेळेस वाचत असाल तर तुम्हाला निश्चित दीड दोन तास जातील दोन अध्याय वाचायला, पण काही हरकत नाही, हळूहळू वाचा, त्यात खूप सार आहे. पहिल्या वेळेस जरी नाही तुम्हाला समजलं तर दुसरं पारायण ज्यावेळेस कळाय करायला जाल त्यावेळेस निश्चित तुम्हाला त्याची सर्व जी काही माहिती आहे ती समजेल. हे झालं, हे तीनही अध्याय याचं पारायणांचं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर ना आता रविवारी कोणती सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. रविवारी रविवारी तुम्हाला कोणती सेवा करायची, तर रविवारी पहा भैरवनाथ महाराजांना, कालभैरवनाथ महाराज असतील किंवा बाळभैरवनाथ महाराज असतील, त्यांची सेवा तुम्हाला रविवारच्या दिवशी करायची आहे. आता पहा तुमच्या जवळपास काळभैरवनाथांचं मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तेथे जाऊन तुम्हाला जे बुंदीचे लाडू आहेत, बुंदीचे लाडू सर्वांना माहिती आहेत, स्वीट दुकानामध्ये मिळतात, तर बुंदीचे लाडू जे आहेत ते स्वीट दुकानातून घ्या. किती तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुम्ही म्हणजे आठ पाव पाऊश आठ पाव पावशेर किंवा अर्धा किलो एक किलो, तुमच्या ऐपतीनुसार तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला ते घ्यायचे आहेत आणि ते भैरवनाथांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. यामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. यामुळे पण तुमच्या ज्या काही समस्या असेल, जे काही संकटे असेल ती दूर होण्यास मदत होतात. त्यांच्या चरणी प्रार्थना करा की माझे हे हे संकट आहे, माझं दूर होऊ दे. खूप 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 ताकद आहे. हा रविवार असा जाऊ देऊ नका. दर रविवारी जरी केलं आता निश्चित चार चार किंवा पाच, मी पण व्यवस्थित म्हणजे लक्षात नाही, चार का पाच रविवार आपल्याला भेटतात, तर त्यातील तुम्हाला एक रविवारी जरी केलं तरी चालेल, दोन रविवारी, तीन रविवारी किंवा पाचही रविवारी जरी तुम्ही सेवा, एक रविवार तर गेला, व्हिडिओ लेट येतोय तुमच्यापर्यंत, तर सांगण्याचं तात्पर्य असं, जरी तुमच्याकडे तीन चार रविवार जरी भेटले तरी तुम्ही सेवा जरी केली तरीही चालेल, काही हरकत नाही.
ही झाली रविवारची सेवा. त्यानंतरनं त्यानंतर अजून जर सेवा सांगायची म्हटलं तर रोज नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे काही दिलेलं आहे आपल्याला माहिती आहे. पहा, हे आहे काळभैरव अष्टक आहे, त्याचं पठण तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे रामरक्षा आहे, त्याचप्रमाणे हनुमान चालिसेचं पठणसुद्धा खूप खूप गरजेचं आहे, हेही करू शकता. म्हणजे जेवढं पठण करणं शक्य आहे तेवढं पठण करा. नाही पठण करणं शक्य नामस्मरण करा. जरी पठण करणं शक्य नाही नामस्मरण करा, काही हरकत नाही. हे झालं. त्यानंतर ना <clears throat> अजून सेवा जर म्हटलं तर सूर्यदेवाला अर्घ्य देणं खूप गरजेचं आहे. पहा, रविवारपासून सुरुवात करा, अगदी उद्यापासून सुरुवात केली तरीही चालेल. सकाळी तुम्ही उठल्याच्या नंतर, स्नान झाल्याच्या नंतर, आता पावसाळा आहे, तुम्ही म्हणाल ताई सूर्यदेवाचं दर्शनच होत नाही, सूर्यदेवाला अर्घ्य कसा द्यायचा? काही हरकत नाही, मनामध्ये माना की सूर्य समोर आहे, असं इमॅजिन करा की सूर्यदेव समोर आहे आणि असं एकच देव एकच देवता आहे की ज्या देवतेचं आपल्याला साक्षात दर्शन होतं, तो आहे सूर्यदेव. ज्यांची सिंह रास आहे त्या सिंह राशीवाल्यांनी तर सूर्यदेवाला अर्घ्य देणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्या राशीला सूर्य देवाचं जे काही पाठबळ आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे इतर सर्व ज्या काही राशी आहेत त्यांनी आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचाच आहे. म्हणजे विसरायचं नाही, अर्घ्य द्यायचाच आहे. पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचं, इमॅजिन करायचं की सूर्यदेव समोर आहेत आणि अर्घ्य द्यायचा. पहा, अर्घ्य देताना ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी पायाची डावी टाच वर थोडीशी उंचवायची आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा. जास्त काही नाही, एकच कलश भरून घ्यायचा, तांब्या भरून घ्यायचा आणि अर्घ्य द्यायचा. ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा. अगदी एकदा केला, दोनदा केला, तीनदा केला तरीही हरकत नाही. एकदा जरी बोलले तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त एक काळजी घ्या की पाणी ते पायदळी कुणाच्या जाऊ नये, कारण आपण सूर्यदेवांना जे जागृत देवता आहेत त्यांना अर्घ्य देत आहोत. म्हणून ते पाणी ज्यावेळेस अर्घ्य देत आहेत त्यावेळेस खाली जर एखादं झाड असेल तर झाडाला गेलं तर उत्तम, नसेल तर खाली एखादं भांडं वगैरे ठेवा, एखादी बकेट ठेवा आणि मग अर्घ्य द्या. जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी त्यांच्या पायाचा पायाची उजव्या पायाची उजवी टाच थोडीशी वरती करायची आणि मग अर्घ्य द्यायचा. हे कशासाठी? तर जे आता आपण पाहतो कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि कॅन्सरचे जे विषाणू आहेत ते विषाणू सूर्यकिरणांच्याद्वारे ते विषाणू नष्ट होतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की सूर्यदेवांची ज्यावेळेस दृष्टी आपल्या शरीरावरती पूर्ण पडते त्यावेळेस हे विषाणूंची संख्या, विषाणूंची कमतरता आपल्या शरीरामध्ये होते आणि कॅन्सरसारखा रोगसुद्धा बरा होण्यास मदत होते. असं नाही असं नाही की फक्त आणि फक्त अर्घ्य देऊन तुमचा जो काही आजार आहे तो बरा होणार, असं नाही. जो काही तुम्ही मेडिकल करत आहात, जो काही दवा डॉक्टर करत आहात तेही चालू ठेवायचं आणि हेही करायचं. नाहीतर काही शाणे येऊन लगेच कमेंट्स करणार की ताई मग एवढे पैसे आम्ही कशाला खर्च करू, आम्ही केमो करतो, हे करतो, ते करतो, मग त्याची काय गरज आहे? असं नाही. सांगण्याचं तात्पर्य फक्त एक आहे, हे शास्त्रामध्ये आहे हे सगळं काही दिलेलं आहे, पुस्तकांमध्ये आहे, तेच तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते. असं नाही की कुठंतरी ऐकले आणि तुमच्यापर्यंत आणले, असं काहीही नाही. खूप जणांना अनुभूती आलेली आहे म्हणून तुमच्यापर्यंत माहिती आणलेली आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तरीही काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. जर तुमची शंका योग्य असेल तर निश्चित त्याचा त्याचा रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. पण त्या शंकेला काहीच अर्थ जर नसेल, त्या कमेंट्सला काही अर्थ नसेल तर मी रिप्लाय देत नाही. सांगण्याचं तात्पर्य असं की छान छान कमेंट्स करत चला, त्या छान छान कमेंट्सला छान छान रिप्लाय निश्चित येतील. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू, भोलेनाथाचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव.